नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण वेगळ्या पद्धतीचा nasta बनवणार आहोत. तर इथे ज्वारी घेतलेली आहे, मुगं घेतलेले आहेत आणि इथे बाजरी घेतलेली आहे. तर सगळं मिक्स केलेलं आहे, पाहू शकताय मी. आणि एक ऊन दिलेलं आहे, म्हणजे उन्हात वाळू घातले एक दिवस, त्याच्यानंतर मी दळून आणलेलं आहे छान निसून. तर त्याचं पीठ मी एक वाटी घेतलेलं आहे. पाहू शकताय कलर किती छान आलेला आहे. त्या पिठामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचे अर्धा चमचा. तुम्ही हे पीठ छान थालीपीठासाठी यूज करू शकता. जे थालीपीठ आपण दुधीचे वगैरे बनवतो ना किंवा काकडीचे, कोणत्याही थालीपीठामध्ये हे पीठ तुम्ही यूज करू शकता. त्याच्यानंतर किचन किंग मसाला अर्धा चमचा टाकला आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि इथे लसूण आणि जिऱ्याची पेस्ट टाकलेली आहे, म्हणजे कुटून खलबत्त्यामध्ये टाकलेले आहेत. आता सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला आणि पाणी टाकायचं आहे. तुम्ही थोडीशी हळद टाकलं तरी चालेल, तर मी इथं हळद नाही टाकली, असंच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि छान याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. काहीच याला जास्त लागत नाही, फक्त एवढ्या साहित्यामध्ये इतकं टेस्टी होतं ना आणि आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. तुम्ही मुलांना शाळेतून आल्यावर किंवा शा चार वाजताही देऊ शकता किंवा त्यांच्या टिफिनलाही देऊ शकता. तर पाहू शकता आपल्याला एकही गाठ न राहता बॅटर बनवून घ्यायचं आहे. जर गाठी राहिल्या तर अशा प्रकारे आपल्याला फोडत राहायचं आहे आणि छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर छान असं बॅटर झालेलं आहे. इतकं स्लरी आपल्याला बनवून घ्यायचं आहे, म्हणजे इतकं पातळ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकते एक चमचा, त्याच्याने खूप छान टेस्ट येते. नक्की असेल तर टाका, टाकायचं नसेल तर तुम्ही अवॉइडही करू शकता याला. आता ते पण मी मिक्स करून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट आणि अगदी थोडंसं अजून पाणी टाकते, थोडंसं घट्ट वाटते म्हणून आपल्याला पाणी टाकायचे थोडंसं अजून. त्याच्यानंतर आपलं बॅटर आता रेडी झालेलं आहे. आता आपण त्याला डोसे टाकायला घेऊयात. तर डोशाचा तवा मी ठेवलेला आहे गॅसवर, छान गरम झाला आहे. अगोदर तेल लावून घेतलं त्याला, नंतर थोडंसं पाणी शिंपडलं. त्याच्यानंतर आपल्याला डोसा टाकून घ्यायचा आहे. पहिला डोसा आहे म्हणून आपल्याला छोटा टाकून घ्यायचा आहे, अगदी छोटा टाका. पहिला छान उठल्यानंतर दुसरा लगेच उठतो. तर अगदी छोटा मी इथे टाकून घेतलेला आहे अशा प्रकारे डोसा. आता ह्याला काहीच करायचं नाही, मंद गॅस करायचा, आपल्याला पूर्ण स्लो करायचा आहे आणि आपल्याला याला छान असं भाजून घ्यायचं आहे. आता छान भाजल्या गेल्या असं दिसतोय, पाहू शकताय कुरकुरीत झालाय खालून. आता पलटवून घेऊया. तर हळूच कडा अगोदर आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहे, त्यांना पलटून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय कलर किती मस्त आलेला आहे. हळद वगैरे काहीच नाही टाकलं तर किती मस्त जाळी सुटलेली आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे.
आता खालूनही छान भाजला गेलेला आहे. खालून भाजायची गरज पण नाही आहे, कारण छान भाजला गेला आहे आपला. म्हणून फक्त आपल्याला एक जास्तीत जास्त अर्धा मिनिट आपल्याला खाली पर अशा प्रकारे उलटं करून टाकायचं आहे, त्याच्यानंतर काढून घ्यायचं आहे. तर मी काढून घेते. पाहू शकताय किती मस्त कलर एकदम क्रंची आणि कुरकुरीत आलेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते आणि लगेच आपल्याला दुसरा डोसा टाकून घ्यायचा आहे. मस्त डोसे उठतायत आता, म्हणून मी मोठा टाकून घेणार आहे यावेळेस. तर टाकताना जाळी किती छान सुटते पाहू शकताय. तर अशा प्रकारे पूर्ण डोसा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता मी टाकून घेतलेला आहे, यालाही आपल्याला बिलकुल हलवायचं नाही, असंच राहू द्यायचं आहे. जोपर्यंत आपला डोसा छान असा भाजला गेलेला आहे असं वाटत नाही तोपर्यंत. आता असंच ठेवूया. गॅस स्लो करायचा आहे आणि पाहू शकताय मस्त डोसा भाजल्या गेलेला आहे. तर ह्या डोसेला मी काही खालून भाजून घेणार नाही, डायरेक्ट आता काढून घेणार आहे. अशा प्रकारे पलटून किती मस्त झालेला आहे डोसा आणि कलरही खूप छान आलेला आहे आणि टेस्टही खूप छान लागत होती. नक्की ट्राय करा. आपला दुसराही डोसा रेडी झालेला आहे. अगदी काही वेळातच मी सगळे डोसे बनवून घेतलेले आहेत. पाहू शकताय तुम्ही किती मस्त क्रंची आणि कुरकुरीत डोसे झालेले आहेत. तुम्ही तांदळाचे किंवा रव्याचे डोसे बनवतात त्यालाही मागे पाडेल, इतके टेस्टी लागत होते. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत.